The Daily Update News.
यवतमाळ जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने भव्य तिरंगा यात्राचं आयोजन. यवतमाळ जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने दिनांक 21 मे 2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, यवतमाळ येथे दुपारी 12 वाजता ऑपरेशन सिंदूर या ऐतिहासिक लष्करी मोहिमेला समर्पित भव्य तिरंगा यात्रेचं आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात यवतमाळ बसस्थानक चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून झाली. यावेळी देशाचे माजी पंतप्रधान आणि भारतरत्न राजीव गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस अभिवादन करून त्यांच्या दूरदृष्टी, विज्ञाननिष्ठा आणि आधुनिक भारतासाठीच्या योगदानाचं स्मरण करण्यात आलं. यानंतर देशाच्या सीमेवर कार्य करणाऱ्या शूर सैनिकांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सत्कार समारंभानंतर देशभक्तीपर घोषणांनी दुमदुमलेल्या वातावरणात शहरातून तिरंगा रॅली काढण्यात आली. ही तिरंगा यात्रा ऑपरेशन सिंदूरमधील भारतीय लष्कराने दाखवलेल्या अद्वितीय शौर्य, धैर्य आणि राष्ट्रनिष्ठेचा गौरव करण्यासाठी आयोजित करण्यात आली होती. भारतीय लष्कर, नौदल आणि वायुदल यांच्या पराक्रमाला कृतज्ञतेने वंदन करत राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देण्याचा काँग्रेस पक्षाचा हा उपक्रम होता. यावेळी आमदार बाळासाहेब मांगुळकर, माजी मंत्री वसंतराव पुरके, जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल मानकर तसेच अशोकराव बोबडे, अरुण राऊत, बबलू देशमुख, संजय ठाकरे, साहेबराव खडसे, अनिल गायकवाड, कृष्णा पुसनाके, शैलेश गुल्हाणे, अरविंद वाढोणकर, रमेश भिसनकर, विजय मोघे, जाफर खान, रवी ढोक, राजू चांदेकर, विकी राऊत, छोटू सवई, नामदेव दोनाडकर, संजय गायधाणे, रामराव पवार, राजू पोटे, राजेंद्र तेलंग, अंकुश मुनेश्वर, कुणाल जतकर, किशोर धामंदे, अजय घोडे, मोहन बनकर यांच्यासह अनेक मान्यवर, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
जिला कांग्रेस कमेटी आयोजित शहीदों को श्रद्धांजलि के लिए और स्वर्गवासी राजीव जी गांधी के पुण्यतिथि के अवसर पर कांग्रेस कमेटी की ओर से ये रैली निकाली जा रही है. सबसे पहले मैं राजीव जी गांधी को श्रद्धांजलि अर्पित करता हूं और उन शहीदों को जिन्होंने अपनी जान गंवाई है और उन दो महिलाओं को, वीर वीर महिलाओं को, भारत की सुपुत्री को, जिन्होंने जांबाजी से अपना काम किया है, उनकी मैं सराहना करता हूं और मेरे दो शब्द खत्म करता हूं. जय जवान, जय जवान.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.